माझं नाव आहे स्नेहा शुभम तिथिरारमे मी पवनी तालुक्यातील नीलज गाव नीलज ह्या गावातली आहे मी अंगणवाडी सेविकासाठी फॉर्म भरलेला होता तर त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेमध्ये फर्स्ट पहिली लिस्ट लागली त्याच्यामध्ये प्रेरणा धनपाल नवघरे ही पहिल्या पहिल्या नंबरवरती आहे आणि मी स्नेहा शुभम तिथिरमारी ही दुसऱ्या नंबरवरती आहे तर मी तिच्यावरती ऑब्जेक्शन घेतला की मला तुझे डॉक्युमेंट चेक करायचे आहे मी तिचे डा डॉक्युमेंट चेक करायला मागणी टाकली तेव्हा त्यांनी ते आम्हाला बोलवलं आणि तिचे डॉक्युमेंट्स दाखवले तेव्हा मी ते बारावीच्या मार्कशीटवर ऑब्जेक्शन घेतला की मला ही मार्कशीट फ्रॉड आहे बा तर त्यांनी माझं डाऊट लिहिलं आणि मला नंतर लेटर आलं की तुम्ही या बा त्या समोरच्या व्यक्तीला आणि मला पण लेटर पाठवलं हो की तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट्सवर त्यांना डाऊट आहे तर तुम्ही क्लिअर करा तर, ला, तर ती सामोरची व्यक्तीला माहिती अधिकाराच्या खाली मी टाकलं तर समोरच्या व्यक्तीने मला डॉक्युमेंट्स दाखवण्यात नकार दिला ऑफिसला घेऊन दिला मी आपली कोणतीही वैयक्तिक माहिती तिला दाखवणार नाही तर त्यांनी तिला जॉईनिंग लेटर दिला तर त्या ते माझं समाधान न करता त्यांनी जॉईनिंग लेटर दिला पण माझ्याकडे मी माहिती अधिकाराच्या खाली इकडून तिकडून जे पुरावे गोळा केले त्याच्यामध्ये सिद्ध होते की तिला एकाहत्तर पॉईंट पंच्याऐंशी पर्सेंट नसून तिला छप्पन पॉईंट सत्त्याहत्तर पर्सेंट आहेत हे माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत माहिती अधिकाऱ्याच्या खाली तर ते सगळे मी आता क्लिअर होते की तिला पर्सेंटेज तेवढे नाही तिने खोटे कागदपत्र जोडून केलेलं आहे तर ह्या क भरतीमध्ये घोटाळा झाला आहे कागदपत्रांमध्ये ह्या कागदपत्राची स पडताळणी करून मला न्याय द्यावा आणि तिचे जे जे, जे व्यक्तीने फोटे जोडले तिचे योग्य ती कारवाई करावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करावी अंगणवाडी सेविका भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रकल्प अंतर्गत सर्व रिक्त पदांची जाहीरनामा बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत काढण्यात आला होता आणि संपूर्ण रिस् कारवाई करून रिस्सर कारवाई जे रिक्त पद आहेत ते भरण्याची कारवाई करण्यात आली असं असताना प्रकल्पातीलच निलज येथील अंगणवाडी सेविका भरती प्रक प्रकरणाने जी प्रस्तावासोबत बारावीशी मार्कशीट जोडलेली आहे ती खोटी असल्याची तक्रार या कार्यालयात प्राप्त झाली त्या अनुषंगाने अपी अपिलातींना किंवा तक्रारकर्त्यांना अपील रिसर अपील करण्याबाबत कळवण्यात आले सांगण्यात आले सुचवण्यात आले त्यांच्याकडून अपील आलं की मान्य मुका यांच्या समक्ष ठेवण्यात येईल त्यावर अपील कारवाई होईल आणि मान्य मुका यांनी दिलेला निर्णय सर्वांना मान्य